आता म्हणले भाजपची पीटी मी वंचित काही तुझा भाऊ म्हणून मी सांगतो तुझा भाऊ म्हणून मी सांगतो कोणी निरोप देणार तर जाऊन द्या नाही तर फोन लावून द्या काही भाऊ म्हणून सांगतो तुमचे वडील कोर्टामध्ये पट्ट्यावाले होते फोन होते तुझ्या वडील म्हणत होते ताई कोर्टासमोर तू कुठल्या पुळीतली आहे कुठल्या मी बोलणार नाही ताई कारण भारतीय संविधानात तुला अधिकार दिला नाही बाबासाहेब आंबेडकर नावाचं जर वंश जन्माला असतो तर ताई तर पाच वर्ष काताडे काढायची पाहिजे जानवराचे आणि ताई तू आमदार पण झाले थोडी जाणीव ना सोने कपड्या जाणीव ठेवलं चौथी पिढी आहे उन्हात फिरती आहे सकाळी आल्यानंतर मला जेवण करायचं गो म झाल्यावर जेवण करू हे लास्त हे कुणाच्या कुणाला येत नाही त्यांनी दिलं म्हणून तुम्ही आज हेलिकॉप्टर मध्ये फिरताय नाही तर तुम्ही आल्यानंतर लोक नाक दाबत होते कारण तुम्ही घाताडे काढित होते संविधान असताना तर तुमची काय अवस्था झाली असती म्हणून मी पॉलड्याच पोरग नाता पोरग त्या घरासोबत एक मिनिस्टर राहतोय हे नाही या ठिकाणी गोष्ट आहे दुसऱ्यानं लढाई लढायची आहे